नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. सर्वप्रथम तर आपल्या सर्वांना Hi-Tech Educationच्या मार्फत अक्षय तृतीयेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज ह्या व्हिडिओ मार्फत आपण स्वप्न दोन हजार पंचवीसचे या अंतर्गत अशा एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत की मागील दोन तीन दिवसापासून जर पाहिलं आपण तर परीक्षा जवळ येत आहे, पण संभ्रमाचं खूप मोठं वातावरण तयार झालेलं आहे मार्केटमध्ये की आधार कार्ड अपडेट जर नसेल तर तुमचं ॲडमिट कार्ड येणार नाही, तुमचं आधार कार्ड अपडेट करा. याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना मेसेज आलेले आहेत ते विद्यार्थीही म्हणजे टेन्शनमध्ये आहेत, त्यांचे पा पालक पण टेन्शनमध्ये आहेत, ज्यांना मेसेज नाही आला ते पण संभ्रमात आहेत. कारण की एन टी एने वारंवार सुरुवातीपासून जे आधार कार्डच्या जे काही निर्णय घेतलेले आहेत किंवा जे काही नोटीस काढलेले आहेत त्या त्यांनी वारंवार त्या गोष्टी आपण फॉलो केलेल्या आहेत. आज ह्या व्हिडिओ मार्फत आपल्याला चर्चा करण्याचा उद्देश असाच की बऱ्याचशा पालकांचा आणि विद्यार्थ्यांचे मेसेज आणि फोन आले की सर अशाने असं मेसेज आलेला आहे तर काय करावं, नाही आला तर काय करावं, आमचं ॲडमिट कार्ड येईल की नाही येईल का, आम्ही परीक्षेला बसवू शकतो का नाही बसू शकतो, ह्या सर्व गोष्टीवर आज आपण चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी पालक मित्र, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, हा नक्कीच महत्त्वपूर्ण माहिती भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओला काही स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. जर तुम्ही आमच्या Hi-Tech Educationच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला भविष्य काळात म्हणजे NEET U G दोन हजार पंचवीस ची जी काही ॲडमिशन प्रोसेस आहे या प्रोसेस बद्दल जी काही तुम्हाला माहिती अपडेट जी काही आम्ही डेली आमच्या यूट्यूबच्या चॅनलवर टाकत असतो ती तुमच्यापर्यंत डिरेक्टली पोहोचू शकते. त्यामुळे तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त ज्यांना गरज आहे त्यांना ही लिंक पाठवून सबस्क्राईब करायला सांगा. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया की आधार कार्ड हे मॅन्डेटरी आहे की नाही, म्हणजेच कंपल्सरी आहे का नाही, ह्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी व पालक मित्र, सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एन टी एने जी काही NEET U G दोन हजार पंचवीस चे रजिस्ट्रेशन केले फॉर्म भरायचे, त्यावेळेसपासून ते हा आधार कार्डला घेऊन आपण ह्या गोष्टी खूप साऱ्या संभ्रमात आहोत. त्यांनी ऍक्च्युली एन टी एने सात फेब्रुवारीच्या अगोदर एक नोटीस काढली होती की विद्यार्थ्यांनी आपलं आधार कार्ड हे अपडेट करून घ्यावं. त्यामध्ये दोन तीन गोष्टी त्यांनी मेन्शन केलेल्या होत्या. सगळ्यात पहिलं महत्वाची गोष्ट म्हणजे काय, तुमचं जे काही नाव आहे हे नाव प्रॉपर पाहिजे, म्हणजे तुमची स्पेलिंग बरोबर पाहिजे, तुमचं नाव, तुमच्या नावाची स्पेलिंग वडिलाच्या नावाची, त्यावरील तुमची जन्मतारीख ही पण बरोबर पाहिजे आणि तुमचं जे काही ऍड्रेस आहे हा पण बरोबर पाहिजे. हे अकॉर्डिंगली कुठल्या डॉक्युमेंटला घेतलं त्यांनी करून घेतलं तर तुमची दहावी बोर्डची जी काही महाराष्ट्र स्टेटचा पुरता जर आपण विचार केला तर तुमचं काही दहावी बोर्डचं जे काही हे आहे, स्टेट बोर्डचं म्हणा किंवा तुमचं काही जे जे कोणते बोर्ड असेल त्या बोर्डच्या अनुषंगाने त्यांनी असं सांगितलं होतं की त्याचप्रमाणे तुमचं आधार कार्ड अपडेट पाहिजे. आता पाहायला गेलं तर आपल्या स्टेट बोर्डच्या याच्यावरती काय असतं, तर सुरुवातीला सरनेम असतं, मिडलला स्टुडंट नेम असतं आणि लास्टला पॅरेंट्स नेम असतं. पण आधार कार्डला काही काही कधी कसं असतं की विद्यार्थ्याचं किंवा त्याचं ज्याचा आधार आहे त्याचं नाव सुरुवातीला वडिलाचं नाव मध्ये आणि सरनेम शेवटी असतं. कधी कधी जन्मतारखेचं वर्षच दिलेलं असतं, पूर्णपणे जन्मतारीख दिलेली नसती. या अनुषंगाने एनटीए ने सुरुवातीला सांगितलं की तुम्ही ते अपडेट करून घ्या. ज्यावेळेस आपण फॉर्म भरायच्या टायमिंगला पाहायला गेलं तर अपार आयडी हा एक नवीन पॉईंट त्यांनी उपस्थित केलेला होता. अपार आयडी कंपल्सरी सुरुवातीला सांगितलं होतं, but before the start registration they are clear that की APAAR I D is not mandatory, म्हणजे कंपल्सरी नव्हतं. त्याच्यामुळं आधार कार्ड तुम्ही करू शकत होता असं त्यांनी एक ऑप्शन दिलेलं होतं. पण ज्यावेळेस आपण नीटचे फॉर्म भरले, नीटचे फॉर्म भरताना आपण बऱ्याच वेळेस पाहिलं की आधार ऑथेंटिकेशनला कधी कधी ते रिजेक्ट करायचं, बट त्यांनी दुसरा चान्स असा दिलेला होता की तुम्ही तुमच्या हाताने मॅन्युअली तुमच्या आधारचं डिटेल त्या तिथं तुम्ही विंडोला टाकू शकत होता. म्हणजे तुमचं नाव टाकायचं, कन्फर्म करायचं, तुमचा आधार नंबर टाकून तो कन्फर्म करून सबमिट करायचं, त्यावेळेस सबमिट व्हायचं. बट सम समहाऊ काही स्टुडंट आणि पॅरेंट्सनी काय केलं, आधारच्या बदल्यामध्ये त्यांनी ऑथेंटिकेशनसाठी त्यांनी जे काही ऑप्शन दिले ते त्याच्या खाली की Aadhaar card, election card, ration card, PAN card, तुमचा पासपोर्ट, हे जे काही ऑप्शन्स होते आधार, ते सिलेक्ट करून त्यांनी विद्यार्थ्यांनी फॉर्म सबमिट केलेला आहे. आता मेन पॉईंटवर काय यायचं आहे की तर हा जो काही मागच्या दोन तीन दिवसापासून म्हणजे पूर्ण गोंधळ उडलेला आहे की आम्हाला मेसेज आलाय, आता आमचा आता ऍडमिट कार्ड येईल का नाही, त्याच्या आमचा एक्झामला बसता येईल का नाही, तर आपण ह्या पॉईंटवर पण सविस्तर चर्चा करू. मागच्या दोन तीन दिवसाखाली दोन तीन दिवसापासून तुम्ही जर पाहिलं असेल, तुम्ही एनटीएच्या पोर्टलवर जर गेला असेल तर त्याच्यावरती काय दिलेलं आहे त्यांनी की आधार ऑथेंटिकेशन म्हणजे आधार अपडेट तुम्हाला करणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे तर आधार जे आहे तर आधारला तुम्ही तिथं विंडोला गेल्याच्या नंतर ते काय म्हणते तुम्हाला आधार अपडेट करायचं का, करायचं का म्हणजे याचा अर्थ काय आहे की not compulsory की तुम्हाला आधार कार्ड अपडेट करायचं म्हणून कंपल्सरी आहे का, तर नाही. तर तुम्हाला फक्त त्यांनी सांगितलं की आधार कार्ड अपडेट करा म्हणून. पण आधार कार्ड अपडेटला म्हणजे तुमचं कसं आहे, काही काही विद्यार्थ्यांनी पालकांनी काही फॉर्म भरताना आधारचं जे काही त्याच्यानंतर जे काही अपडेट केलेले असतील कदाचित त्याच्यामुळे ते अपडेट करायचं सांगितलं असेल, पण ते त्यांनी तिथं क्वेश्चन काय केलेलं आहे की ज्यावेळेस तुम्ही त्या विंडोला ओपन कराल तर तिथं क्लिअर क्लिअर दाखवलेलं असतंय की तुम्हाला आधार कार्ड अपडेट करायचं आहे का, म्हणजे करायचं का, म्हणजे असं कंपल्सरी नाही की तुम्ही ते आधार कार्ड अपडेट केलेलंच अपलोड करा किंवा, पण हा त्याच्यात त्याच्याबरोबर काय आहे, तुम्ही जे काही तुमचं आयडेंटिफिकेशन डॉक्युमेंट दिलेलं आहे, कुठलंही आयडेंटिफिकेशन डॉक्युमेंट म्हणजे at the time of registration स्टुडंटने काय दिलेलं असेल, आधार कार्ड दिलेलं असेल, पॅन कार्ड दिलेलं असेल, कोणी पासपोर्ट दिलेला असेल, तर याच्यात त्यांना ऑप्शन येतं, ज्यांनी आधार कार्ड दिलेलं नाही त्यांना ऑप्शन हे येणार आहे, त्यांना तो मेसेज येणार आहे की तुम्हाला आधार अपडेट करायचं का, म्हणजे ते असं काही कंपल्सरी नाही करायचं म्हणून. ज्यांनी ऑलरेडी आधार कार्डची जी काही ऑथेंटिकेशन दिलेलं आहे त्यांना हा पर्याय नाहीये की तुम्ही हे करू करा म्हणून. पण ज्यांनी अदर दॅन आधार कार्ड जे काही तुमची स्वतःची आयडेंटिटी म्हणून जे काही डॉक्युमेंट दिलेलं आहे ते डॉक्युमेंट तुम्हाला द्यायचे की करायचं असेल की अपडेट हे कंपल्सरी असं नाही की करा असं म्हणून तुम्हाला करायचं नाही, हे तुमची वैयक्तिकरित्या. आता याच्यामुळे काही प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो का? तर नाही. का नाही होऊ शकत? At the time of registration एनटीएने त्यांचं जे काही ब्रोशर दिलेलं होतं त्या ब्रोशरमध्ये त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही तुमची आयडेंटिटी म्हणून कुठले कुठले डॉक्युमेंट वापरू शकता, Aadhaar card, PAN card, election card, ration card, तुमचं पासपोर्ट, व्हॅलिड पासपोर्ट, ह्या पाच सहा गोष्टीचे डॉक्युमेंट होते हे तुम्हाला कुठलेही वापरू शकता. पण आता याच्यात काय आहे की समजा तुम्ही तुमचं आधार कार्ड घेऊन जाणं कंपल्सरी आहे, आपण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलंय. तर विद्यार्थी पालक मित्र, तुमच्यासोबत तुमचे पॅरेंट्स तुम्हाला सेंटरला सोडायला येणारच असणार, त्यांच्यासोबत काय करा, अदर दॅन आधार कार्ड जे काही तुमचे दुसरे डॉक्युमेंट्स आहेत हे सोबत कॅरी करा. समहाऊ तुम्हाला तिथं सेंटरला कुणी जर म्हणलं की नाही आम्हाला हे डॉक्युमेंट पाहिजे, तर त्यावेळेस काय आहे की तुम्ही पॅरेंट्सला लगेच बोलून तुम्ही ते तुमचं डॉक्युमेंट तिथं देऊ शकता, त्याच्यात तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. आता ह्याच्याने तुम्ही समजा अपडेट नाही केलं तर तुमचं ऍडमिट कार्ड येईल का का नाही येणार, हा बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा प्रश्न आणि पालकांचा होता. कुणीतरी मार्केटमध्ये सांगितलं की तुम्ही अपडेट नाही केलं तर तुमचं ऍडमिट कार्ड येणार नाही, तर ही गोष्ट सर्वतोपरी चुकीची आणि खोटी आहे. तुमचं ऍडमिट कार्ड येणार, तुमचं ऑथेंटिकेशन नाही जरी झालं तरी तुमचे आधार कार्ड, तुमचे पॅन कार्ड, जे काही तुम्ही डॉक्युमेंट व्हॅलिड दिलेलं आहे याला रजिस्ट्रेशनच्या वेळेस आयडेंटिफिकेशनला, ते डॉक्युमेंट तुम्ही वापरू शकता. त्याच्यामुळे विद्यार्थी आणि पालक मित्र, तुम्ही कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका. ज्यांना मेसेज आलाय त्यांनी स्वतःच्या लॉग इनला लॉग इन करून बघा, तिथेही तुम्हाला त्यांनी क्वेश्चन केलेला आहे की जर तुम्हाला वाटतंय तर करायचंय तर करू शकता, असं काही कंपल्सरी नाहीये. त्यानंतर तुम्ही तुमचे जे काही डॉक्युमेंट जोडलेले आहेत म्हणजे आयडेंटिफिकेशनसाठी ते डॉक्युमेंट घेऊन तुम्ही तिथं परीक्षा सेंटरवर जाऊ शकता. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं विद्यार्थ्यांनी पालकांनी टेन्शन घेऊ नये. जो काही दोन तीन दिवसापासून संभ्रम होता की आता आधार आधार ऑथेंटिकेशन नाही झालं तर आम्हाला ऍडमिट कार्ड नाही येणार नाही येणार, तर हे सर्व परिस्थिती चुकीचं आहे. विद्यार्थ्यांनी पालकांनी फुलपणे कॉन्सन्ट्रेशन करून कॉन्सन्ट्रेशन करून येणारी जी काही आपली चार पाच दिवसावर एक्झाम आहे त्याच्यावरती पूर्णपणे कॉन्सन्ट्रेशन करा. विद्यार्थ्यांना माझी एकच विनंती आहे, तुम्ही इकडल्या अवांतर गोष्टीकडे कुठलेही लक्ष देऊ नका, तुम्ही तुमच्या अभ्यासावर फोकस करा. राहिलेले तीन चार दिवस आहेत. विद्यार्थी विद्यार्थी मित्र हो, हे तुमच्या लाईफचा पूर्णपणे टर्निंग पॉईंट आहे, त्याच्यासाठी तर आमच्या कंप संपूर्णपणे तुमच्यासोबत शुभेच्छा आहेतच. तुम्ही खूप खूप मेहनत केलेली आहे, त्या मेहनतीला तुम्हाला नक्कीच यश येईल आणि पालकांनीही खूप मनापासून त्यांना साथ दिलेली आहे आपापल्या पाल्याला, त्याबद्दलही त्यांचं खूप अभिनंदन. तर हा व्हिडिओ जो आहे हा मी अपेक्षा करतो की हा तुम्हाला पूर्णपणे आज माहितीशीर वाटलेला असेल आणि हा खूप माहितीशीर होता.
जर तुम्हाला अशाच नवनवीन गोष्टीसाठी काही माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. येणाऱ्या काळात आपण डेली एक व्हिडिओ करणारच आहोत वेगवेगळ्या विषयावरती. आजचा हा विषय खूप महत्वाचा होता. जर ज्यांना कुणाला हा विषयाबद्दल काही प्रश्न वगैरे असतील तर त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही आमचे नंबर दिलेले आहेत त्या नंबरवर फोन करून तुम्ही डायरेक्ट तुमचे प्रश्न विचारू शकता. आपलं पूर्णपणे प्रश्नाचं समाधान केलं जाईल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही क्वेश्चन विचारू शकता. त्याबद्दल कसल्याही प्रकारचं तुम्हाला त्रास होणार नाही. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आमची पूर्ण टीम देईल. आजचा हा व्हिडिओ मी नक्कीच अपेक्षा करतो तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल. आमची पेड काउन्सिलिंग पण चालू झाली आहे. ज्यांना कोणाला पेड काउन्सिलिंग जॉईन करायची आहे त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही आमचे नंबर दिलेले आहेत त्या नंबरवर फोन करू शकता किंवा व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे त्या ग्रुपला तुम्ही लिंकला जॉईन करून तुम्ही आमच्या काउन्सिलिंगमध्ये येऊ शकता. बाकी माहितीसाठी तुम्हाला नंबर दिलेला आहे त्याच्यावरती फोन करा. तुर्तास आजच्या व्हिडिओ इथंच थांबतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि विद्यार्थ्यांना सांगतो की राहिलेले तीन चार दिवस आहेत, खूप अभ्यास करा मित्रांनो. जे काही पॉईंट राहिलेले आहेत त्याच्यावरती रिवाइज करा, स्वतःची काळजी घ्या आणि येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. तुर्तास आजच्या व्हिडिओला आपली रजा घेतो. धन्यवाद.